मित्रांनो, हे आहे तरटीचं झाड. हे फक्त आणि फक्त देवाच्या सहवासातच उगवतं, एकदम मंदिराच्या जवळ. बाकीचं कुठंच हे बघायला भेटणार नाही. मंदिर जवळ इथं मंदिर आहे. हे असं इथं मंदिर, मंदिरा साईडला हे असं पोखर्णी गावातील हे मंदिर आहे बाळूमामाचं. आणि लगतच असणारे हे तरटी झाड. ह्या झाडाविषयी आम्ही थोडी माहिती काढली तर ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे हे जर झाड मुद्दामून कोणी दुखवलं तर खूप काही विधी त्याच्या आयुष्यात येऊ शकतात. आणि इथल्या लोकांच्याकडून मी ऐकून घेतल्या भरपूर ह्या झाडासाठी घटना झालेल्या आहेत. काही देवाच्या बाबतीतल्या ज्या श्रद्धा असतात त्या श्रद्धा म्हणूनच बघितल्या तर शक्यतो खूप चांगल्या गोष्टी घडतील. असा अनर्थ करू नये कोणी की झाडं पाडून. आता इथं नवीन बांधकाम चालू आहे, पण हे झाड तिथेच ठेवले जागच्या जागी. भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. बाळूमामाच्या नावानं चांगभलं.